Audio Jungle.
त्यावेळी घटनास्थळावर एक दोन चप्पल ज्या मिळालेल्या आढळून आलेल्या होत्या, त्या संशयितेच्या असतील याची आमची खात्री झाली. त्यानंतर आमच्याकडे कुठलाही गुन्हा उघडकीस दुवा नसल्याने आम्ही जवळजवळ पाचशे मीटरपर्यंतच्या परिसरातील सर्व C C T V footage स्टाफच्या मदतीने शोध घेतला असता एका ठिकाणी चार संशयित इसम चालत जात असताना आम्हाला मिळून आले आणि ते रिटर्न येताना जोरात पळता येत असताना त्यांच्या एकाच्या पायात चप्पल नसल्याचे आढळून आल्याने आम्ही जातानाचे फुटेज परत चेक केले असता त्यावर जी एका संशयितेच्या पायात चप्पल होती तीच ती घटनास्थळ असल्याची आमची खात्री झाल्याने आरोपिताचे ट्रेस झाले आरोपी. त्यावरनं त्यांचा आमच्या बातमीदारामार्फत त्यांचे आयडेंटिफिकेशन केले असता त्यांची नावं समजली. त्यानंतर वेताळबाबा परिसरात त्यांचा स्टाफच्या मदतीने शोध घेऊन त्यांना तात्काळ अटक करण्यात आलेली आहे. त्यातला आरोपी मयूर भोसले हा राहणार मूळचा फलटणचा असून तो इथे मामाकडे जवळजवळ सहा महिन्यापासून इथे राहतो. गुन्हा का घडला याबाबत विचारपूस करता त्यांच्याकडनं मिळालेली हकीकत अशी की चार इसम एकत्र रात्रीच्या वेळी जात असताना मृतक हे त्या ठिकाणी वॉकिंग करत असताना यातील आरोपी नंबर एक मयूर भोसले याला मोबाईलचे हॉटस्पॉट पाहिजे या कारणावरून मैताबरोबर शाब्दिक वाद झाला. त्यांनी मैताला हॉटस्पॉट मागितले असता मैताने ते देण्यास नकार दिल्याने आणि त्यात शिवीगाळी होऊन भांडण झाल्याने त्या रागाच्या भरात चारही आरोपींनी संगनमत करून मयत नामे वासुदेव कुलकर्णी वय सत्तेचाळीस यांना कोयत्यासारख्या हत्याराने वार करून त्यांच्या चेहऱ्यावर तोंडावर वार करून त्यांना जीवे ठार मारलेले आहे.